राहुरी शहरामध्ये वीस मार्च रोजी पत्रकार आणि डॉक्टर यांच्यावरती झालेल्या हल्ल्यामधील सहा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. मात्र असं असलं तरी या घटनेमधील मुख्य आरोपी राजरोसपणे शहरामध्ये फिरतायत. पोलीस प्रशासनाकडनं त्या आरोपींना आर्थिक तोडपाणी करून पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी जोरदार चर्चा सुरू आहे. वीस मार्च रोजी सायंकाळी संजय मोहन मोटे यांची मोटरसायकल चोरून नेत असताना मोटे यांच्या मुलानं त्या भामट्याला पृथ्वी कॉर्नर परिसरामध्ये पाठलाग करून पकडलं होतं. काही नागरिकांनी त्याला पकडून ठेवलं आणि राहुरी पोलीस स्टेशनमध्ये खबर दिली होती. मात्र पोलीस प्रशासन पोहोचण्याच्या अगोदरच सदर भामट्याला वाचवण्यासाठी दहा ते पंधरा तरुणांचा गट घटनास्थळी काठ्या, लाकडी दांड्यासह तसेच धारदार शस्त्र घेऊन धावून आला. तामिळ सिनेमाला शोभेल अशी मारामारी सुमारे एक तास इथे सुरू होती. यावेळी परिसरामध्ये काही व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर सदर घटनेचं वृत्तांकन करत असलेले पत्रकार भाऊसाहेब येवले यांच्यावरती जीवघेणा हल्ला यावेळी करण्यात आला. यावेळी काही नागरिकांनी येवले यांना सोडवून तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल केलं. या घटनेमध्ये प्रकाश चव्हाण, विजय येवला, ऋषिकेश मोटे, विजय मोटे यांच्यासह सुमारे पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी श्रीरामपूर येथील पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन सकाळपर्यंत विजय रामदास आहेर, अक्षय भास्कर बर्डे, अमोल उत्तम माळी, प्रवीण रावसाहेब वाघ, रामा रमेश माळी, आकाश सोमनाथ माळी अशा सहा जणांना पकडून गजाआड केलाय. तसेच त्यांच्यावरती जीवे मारण्याचा प्रयत्न, रस्ता लूट असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना सव्वीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेमध्ये सहा आरोपींवरती गुन्हे दाखल करून इतर पाच ते सहा आरोपी पसार झाले आहेत असं पोलीस रेकॉर्डला दाखवण्यात आलंय. या घटनेमधील मुख्य आरोपी हे राजरोसपणे शहरामध्ये मोकाट फिरतायत. पोलीस प्रशासन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यास तयार नाहीये. त्यांना आर्थिक तडजोड करून जाणीवपूर्वक पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करतंय. घटना घडली तेव्हा यामधील मुख्य आरोपींना ताब्यात घेतलं होतं, मात्र वरिष्ठांच्या आदेशानं त्यांना सही सलामत घरी सोडण्यात आलंय अशी नागरिकांमधनं मोठी चर्चा आहे. अशी नागरिकांमधनं मोठी चर्चा सुरू आहे. राहुरी शहरामध्ये सुरू असलेल्या गुंडगिरीमुळे शहरामधील नागरिक भयभीत झालेत. या घटनेमधील मुख्य आरोपींना पाठीशी घातलं तर पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल अशी चर्चा शहरामध्ये सुरू आहे. घटनेनंतर दुसऱ्या दिवशी तालुक्यामधील सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी एकत्र येऊन या गुन्हेगारीच्या विरोधामध्ये प्रचंड लोकसंख्येनं मोर्चा काढला, परंतु एकाही पुढाऱ्यानं सदर प्रकरणाबाबत परत चौकशी केली नसल्याचं दिसून आलंय. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पुढाऱ्यांनी केवळ स्टंटबाजी केल्याची चर्चा शहरामध्ये होतीये. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.